दुपारी ऑफिसमध्ये असतानाच विचार आला की आजच्या गुरुवारी देवीसाठी काय नैवेद्य करू, ओल्या नारळाच्या करंज्या करू का? आणि ठरवलं की घरी जाऊन तेच करायचं. आणि काय आश्चर्य, घरी आले तर आईने ऑलरेडी ओल्या नारळाच्या करंज्या करून ठेवल्या होत्या. खरं तर याबद्दल आमच्या दोघींमध्ये काहीच बोलणं झालं नव्हतं. कसं असतं बघा ना, मी दुपारी ऑफिसमध्ये असताना नैवेद्य काय करायचं ठरवते काय आणि घरी येऊन तोच पदार्थ तुम्हाला समोर तयार दिसतो काय, मलाच माझं आश्चर्य वाटलं. तसं मी आईंना बोलून पण दाखवलं की मी ना आज याचाच नैवेद्य करणार होते. तसं त्या म्हणाल्या की हो, देवीने ऐकलं असणार तुझं. खरंच आपल्या मनातल्या गोष्टी देवापर्यंत पोहोचतात हे खरंच याची साक्ष पटली. मग जेवणाच्या तयारीला लागले. आईने तशी जेवणाची पूर्वतयारी करून ठेवली होती. डाळ शिजवून ठेवली होती, काबुली चणे शिजवून ठेवले होते. उपवास म्हटलं की सागरसंगीत पद्धतीचं जेवण ठरलेलं असतं. मग त्यात एक सुकी भाजी, एक रस्सा भाजी, वरण, भात, चपाती, भाकरी, पापड, लोणचं, कोशिंबीर, भजी या सगळ्यांची मांदियाळीच असते. आणि एकदा का किचनमध्ये गेलं की पूर्ण जेवण झाल्याशिवाय बाहेर पडायचंच नाही. असं असतं ना, एखाद्या कामामध्ये कशी आपल्याला लिंक लागते बघा, ती तशीच लिंक असं जेवण करताना लागते. आणि म्हणतात ना, जेवण करणाऱ्याच्या भावना मग जेवणामध्ये उतरतात. जेव्हा आपण आपल्या घरच्यांसाठी जेवण बनवतो तेव्हा आपलं प्रेम त्यात उतरतं. म्हणून जेवण तयार करताना मनातली भावना शुद्ध आणि मन प्रसन्न असलं पाहिजे. माझी आई म्हणायची, जेवण बनवताना ना मनात देवाचं किंवा ईश्वराचं नाव जर आपण घेतलं ना, तर जे आपण जेवण बनवतो त्याचा प्रसाद होतो. पटापट भाज्यांना फोडणी दिली. सध्या हिवाळ्यामध्ये पालेभाज्यांचं जेवणामधलं प्रमाण आमचं वाढलेलं आहे. सध्या तरी संध्याकाळी माझ्या चहाची जागा या आवळा ज्यूसने घेतलेली आहे. आवळा रसाच्या क्यूब्स बनवून ठेवल्या की हवं तेव्हा काढून पाण्यात घालून पिता येतं. जेवण करता करता थंडगार आवळा ज्यूस प्यायले आणि हा ज्यूस शतायूला पण खूप आवडला आहे. या ज्यूसचा व्हिडिओ आपल्या Shloku Shattu Family ब्लॉगवर देखील आहे, नक्की पहा. शॉर्ट व्हिडिओ आहे आणि खूप मस्त. सध्या तरी मी हाच आवळा ज्यूस रोज घेते आहे. नुसता आवळा खायला तर खरं चांगलंच आहे, पण आवळा ज्यूस पण आपण इझिली पटकन पिऊ शकतो खरं तर. उन्हामध्ये पालेभाज्यांची एंडिंग असं मस्त ओलं खोबरं पेरून होते, पण कधीतरी मी त्यामध्ये बदलही करत असते नेहमी. आता दोन्ही शेगड्यांवर माझ्या दोन्ही भाज्या तयार होत होत्या. त्यातली एक जी भाजी आहे ती श्लोकच्या खूप आवडीची आहे आणि दुसरी जी भाजी आहे ती थोडी कमी आवडीची, म्हणजे खातो तो, खात नाही असं नाही, पण खाण्याचं त्याचं प्रमाण पालेभाजी कमीच खातो. ती कमी आवडीची जरी असली तरी मी आग्रहाने त्याला थोडी का होईना खायला देतेच. आणि मग तोही सुरुवातीलाच त्याला जी भाजी कमी आवडते किंवा नाही आवडत तीच आधी संपवून मोकळा होतो. प्रत्येक भाजीची चव मुलांना कळायला हवी असं मला वाटतं. त्यात सीझनल भाज्या ज्या असतात, जसं आता हे मेथी आहेत म्हणजे पालेभाज्या किंवा मग दुधी वगैरे आहे, तर त्या भाज्या खात जरी नसली मुलं तरी त्याचे पराठे वगैरे करून किंवा मग गाजर पण नाही आवडत मुलांना फारसे, तर मग गाजराचा हलवा वगैरे करून कसं का होईना त्यांना आपल्याला द्यायचं आहे हे ठरवून मग हे असे पदार्थ देखील घरामध्ये केले जातात. इथे मी पटापट भाज्या क करून घेतल्या. अशा तऱ्हेने छान साधं संगीत जेवणाचं ताट तयार झालं होतं आणि नैवेद्य पण मी देवीला दाखवलं आणि देवीची पोथीसुद्धा वाचली. अशा तऱ्हेने श्री महालक्ष्मी तुम्हा सगळ्यांवर प्रसन्न हो हीच कामना करून हा ब्लॉग इथे संपवते. बाय.